नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक 15 एप्रिल 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या या विश्लेषणाला आणि मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी 50चा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की सोमवारी 14 एप्रिल रोजी शेअर मार्केटला सुट्टी आहे, त्यामुळे डायरेक्ट 15 एप्रिल रोजी म्हणजे मंगळवारी आपल्याला मार्केट ओपन होणार आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण 15 तारखेसाठीचं विश्लेषण करतोय. आता इथे आपण बघितलं असेल की इथे ज्या पद्धतीनं निफ्टीमध्ये मुवमेंट झाली आहे तर त्याच्यामध्ये दोन्ही बाजूला जाण्याची शक्यता आता आपल्याला 50-50% दिसते आहे. थोडंसं मला जर माझं मत विचाराल तर कदाचित काय होईल, थोडं वर जाण्याची शक्यता थोडी 10% मी जास्त सांगेन, म्हणजे 60% शक्यता वर जाण्याची आहे, 40% शक्यता खाली जाण्याची आहे. अर्थात आपल्याला इथे काय केलं पाहिजे, इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की सध्या आपल्याला काय दिसतंय. तर सध्या दोन प्रकारचे पॅटर्न तयार होऊ शकतात अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पहिला जो पॅटर्न आहे त्या पॅटर्नमध्ये काय झालंय, इथपर्यंत तेजी झाली आहे, त्यानंतर इथपर्यंत सेलिंग आलंय आणि त्यानंतर इथपर्यंत तेजी आली आहे. आता ह्याच्यामध्ये काय होऊ शकतं, जर समजा ही तेजी थोडीशी आणखीन वर गेली आणि त्यानंतर पुन्हा सेलिंग यायला लागलं तर हा लो ज्या वेळेला ब्रेक होईल त्यावेळेला एम पॅटर्नचा ब्रेकआउट होईल आणि आपल्याला खालच्या दिशेनं एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. जसं तुम्ही इथे बघू शकता की ज्या वेळेला इथे शुक्रवारी मुवमेंट झाली होती, इथे तेजी झाली, सेलिंग आलं, थोडंसं वर गेलं, परत सेलिंग आलं, इथे एम पॅटर्न बनला, टॉपला बनला आणि ह्याच्यानंतर जेव्हा सेलिंग आलं साधारण 1:2, 1:2.5 वगैरे आपल्याला इथे टार्गेट बघायला मिळालं होतं. तर तशा प्रकारचं टार्गेट आपल्याला परत खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतं. अर्थात इथे मोठा एम तयार होईल, अशा पद्धतीनं जर इथे मुवमेंट झाली तर आपल्याला इथे मोठा एम तयार होऊ शकतो. ओके, तर ही झाली पहिली सिच्युएशन ज्यामध्ये आपल्याला सेलिंग येऊ शकतं, ज्याची शक्यता मला थोडीशी कमी वाटते. दुसरी शक्यता काय आहे, दुसरी शक्यता जर तुम्ही इथे बघितली तर तुमच्या लक्षात येईल की इथे सेलिंग झालंय, त्यानंतर इथपर्यंत तेजी झाली आहे, परत इथपर्यंत सेलिंग झालंय आणि आता तेजी होतीये. आणि ही तेजी जर समजा कंटिन्यू झाली आणि हा हाय जर मोडला तर आपल्याला काय होऊ शकतं, इथे आपल्याला हवं तसं डब्ल्यू पॅटर्न तयार होऊ शकतो. पहिला लो खालच्या बाजूला आहे, दुसरा लो इथे वरच्या बाजूला आहे आणि आपल्याला हा डब्ल्यू पॅटर्न तयार होईल आणि ह्या डब्ल्यू पॅटर्नमध्ये आपल्याला वरच्या दिशेनं ब्रेकआउट बघायला मिळू शकतं.
तर ही महत्त्वाची गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवली पाहिजे. तर आपल्याला ह्या दोन्ही प्रकारचे पॅटर्न होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मंगळवारी ज्या वेळेला मार्केट ओपन होईल तेव्हा आपल्याला थोडीशी वाट बघणं आवश्यक आहे की नेमकं मार्केटमध्ये कोणती दिशा पकडतंय, कोणती लेवल ब्रेकआउट येते आहे. मी तर असं म्हणतो की तुम्ही ह्या पद्धतीनं जर लेवल मार्क करून ठेवल्यात, हा हाय मार्क करून ठेवा आणि हा लो मार्क करून ठेवा, तुम्हाला लक्षात येईल की ज्या दिशेनं ब्रेकआउट होतंय त्या दिशेनं मग मोठी मुवमेंट होऊ शकते. म्हणजे 22,923च्या आसपास, 24च्या आसपास लेवल आहे. आपण असं समजूया 22,925च्या वर टिकलं तर आपल्याला वरच्या दिशेनं एक मोठी मुवमेंट होऊ शकते, किंवा 22,762ची ही खालची दिशा आहे, ह्याच्या खालची लेवल आहे, 22,762च्या खाली टिकलं तर खालच्या बाजूने एक मोठी मुवमेंट होताना आपल्याला बघायला मिळू शकते. तर माझ्या मते आता हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपण काय करूया, थोडंसं टेक्निकल अनालिसिसनुसार सुद्धा चेक करूया. तर ह्याच्यासाठी मी तुम्हाला सध्या जो फिक्स रेंज व्हॉल्यूम प्रोफाईल दाखवतोय, तर फिक्स रेंज व्हॉल्यूम प्रोफाईलमध्ये आपण काय करतो की हाय आणि लो मार्क करतो. जर आपण एका दिवसाचा केला तर आपल्याला काय होतं की त्या दिवसाला आपण आता मी इथे काय करतो, शुक्रवारी आपल्याला कशा प्रकारे मुवमेंट झाली त्याचा हाय आणि लो मी मार्क केला. इथे तीन लाईन ड्रॉ होतात. सगळ्यात महत्त्वाची जी लाईन असते ती ही सेंटर लाईन असते, ज्या किमतीला जास्तीत जास्त व्हॉल्यूम झालेला आहे आणि जास्तीत जास्त इथे व्यवहार झालेले आहेत. ही जी सेंटर लाईन दिसते ह्या सेंटर लाईनला आपल्याला जास्तीत जास्त व्यवहार झालेले दिसत आहेत, तर त्यामुळे ह्या लाईनला फार महत्त्व आहे. दुसरी महत्त्वाची लाईन आहे ती म्हणजे खालच्या बाजूची आपल्याला एक लाईन, म्हणजे ही लाईन जनरली काय असते, सपोर्ट असते. त्याच्यावर आपल्याला आणखीन एक लाईन दिसते, ही लाईन रेझिस्टन्स असते. आपण जर असं लाईव्ह मार्केटमध्ये हे काढून ठेवलं असेल तर कोणत्या दिशेनं आपल्याला ब्रेकआउट येतोय तर त्या दिशेनं आपल्याला थोडंसं सावध व्हायला मदत होऊ शकते. अर्थात एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जर Upstoxचं अकाउंट वापरत असाल तर Upstoxच्या अकाउंटमध्ये किंवा ब्रोकर टर्मिनलमध्ये कुठेही निफ्टी 50चा चार्ट लावलात तर तिथे तुम्हाला हे ड्रॉ करता येणार नाही. याचं कारण असं आहे की तिथे त्याच्यामध्ये ट्रेड होत नाही, त्याच्यामध्ये व्हॉल्यूम दिसत नाही, तर त्यामुळे तिथे तुम्हाला ते दाखवत नाहीत. जर तुम्ही काय केलं, Trading व्ह्यूची वेबसाईट ओपन केली आणि त्याच्यावर निफ्टी 50 लावलं तर तुम्ही निफ्टी 50वर सुद्धा हा व्हॉल्यूम प्रोफाईल लावू शकता. तर माझ्या मते तुम्हाला आता लक्षात आलं असेल. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला समजा ह्या लेवलची खाली ही लेवल आपण एक्सटेंड करून घ्यायची मंगळवारी, ह्या लेवलच्या खाली समजा टिकायला लागलं तर जास्तीत जास्त आपल्याला काय होऊ शकतं, ही सपोर्टची लेवल टेस्ट होऊ शकते. सपोर्टच्याही खाली जायला लागलं तर आपल्याला थोडंसं लवकर, म्हणजे आपल्याला कधी कळणार आहे सेलिंग होणार ते ही लेवलला, इथे थोडंसं काय होईल, ह्या दोन लेवल तुटायला लागल्या की मग आपल्याला लक्षात येऊ शकेल की सेलिंग होऊ शकतं. थोडंसं लवकर आपल्याला इथे समजू शकतं. वरच्या दिशेनं जायला लागलं तर मात्र आपल्याला थोडंसं थांबावं लागणार आणि आपल्याला फार मोठा फरक दिसणार नाही. मग ही जी वरच्या बाजूची लेवल आहे आणि ही लेवल आहे याच्यात फार मोठा फरक नाही आहे, तर त्यामुळे आपल्याला वरच्या बाजूची लेवल ब्रेक झाल्यावर तेजी करायची आहे, तर त्यामुळे आपल्याला तिथे फार फायदा नाही होणार. पण जर मंदी व्हायला लागली तर ह्या दोन लेवल जर तुम्ही एक्सटेंड केल्यात तर तुम्हाला ह्याचा फायदा होऊ शकतो, असं आपल्याला इथे लक्षात येते. तर माझ्यामते तुम्हाला निफ्टीचं अनालिसिस लक्षात आलं, कशा प्रकारे काय मुवमेंट झाली तर आपण त्याच्यावर काय रिॲक्शन देऊ शकतो हे तुम्हाला आता इथे मी सांगण्याचा प्रयत्न केला. आता आपण काय करूया, बँक निफ्टीचा चार्ट ओपन करूया. बँक निफ्टीचा चार्ट इथे मी ओपन केलाय. बँक निफ्टीवरचे पहिल्या सगळ्या लेवल्स काढून टाकतोय. आता इथे बँक निफ्टीमध्ये जर तुम्ही बघितलं तर बँक निफ्टीमध्ये आपल्याला काय दिसतंय, बँक निफ्टीमध्ये आपल्याला डब्ल्यू पॅटर्नची शक्यता जास्त दिसते. याचं कारण काय आहे, हे सेलिंग झालं होतं, त्यानंतर आपल्याला एक तेजी बनली, त्यानंतर परत सेलिंग झालं आणि आता परत वर जाताना दिसतंय. इथे आपल्याला काय होऊ शकतं, हा हाय ब्रेक झाला तर डब्ल्यू पॅटर्न बनू शकतो. समजा इथून वर जात असेल, थोडंसं वर गेलं आणि परत खाली यायला लागलं तर इथे एम पॅटर्न सुद्धा बनू शकतो. म्हणजे तुमच्या लक्षात येईल हा एम पॅटर्न तयार होईल आणि त्याचं ब्रेकआउट. म्हणजे इथे सुद्धा तुम्हाला काय करता येईल, दोन ठिकाणी तुम्ही काय करू शकता, लेव्हल्स मार्क करून ठेवू शकता. वरच्या बाजूची ही टॉप लेवल आणि इथे आपण बघितलं तर शेवटी क्लोजिंग होतानाचा जो आपल्याला लो बनला, स्विंग लो बनला, तर ह्या स्विंग लोला जर मार्क करून ठेवलं तर ह्यापैकी जी लेवल ज्या दिशेनं ब्रेकआउट होईल, वरची लेवल वरच्या दिशेनं ब्रेकआउट झाली किंवा खालची लेवल खालच्या दिशेनं ब्रेकआउट झाली तर मग आपल्याला एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. तर ह्या पद्धतीनं आपल्याला बँक निफ्टीमध्ये इम्पॉर्टंट लेवल कशा पद्धतीने येत आहेत, काय ब्रेक झाल्यानंतर काय होऊ शकतं हे मी इथे सांगायचा प्रयत्न केला, माझ्यामते तुमच्या लक्षात आला असेल. आता आपण काय करूया, आता आपण इथे व्हॉल्यूम प्रोफाईल लावून चेक करूया की कशा प्रकारे बँक निफ्टीमध्ये आपल्याला इम्पॉर्टंट लेवल मिळत आहेत. तर इथे मी बँक निफ्टीमध्ये व्हॉल्यूम प्रोफाईल लावला. आता इथे तुमच्या थोडंसं एक गोष्ट लक्षात येईल की निफ्टीमध्ये आपल्याला काय झालंय, निफ्टी सपोर्टच्या वर आहे, बँक निफ्टी मात्र सपोर्टच्या खाली आहे. तर ही महत्त्वाची गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवायची आहे की इथे जर तुम्ही बघितलं तर ही जी मेन लाईन असते, ही मेन लाईन म्हणजे ज्या ठिकाणी सर्वाधिक आपल्याला व्हॉल्यूम झालाय, सर्वाधिक व्यवहार झालेत, ती ही लाईन आहे आणि त्या लाईनला आपला रेझिस्टन्स घेतला जातोय असं आपल्याला लक्षात येईल. मग जर असं होतंय तर इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की जर ह्याच्या वर जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आपल्याला काय होणार नाही, तेजी होणार नाही. वर तेजी होण्यासाठी आपल्याला ही एक रेझिस्टन्स लेवल दिसते, दुसरी रेझिस्टन्स लेवल ही तयार झालेली दिसते. ह्या दोघांची मिळून जी काही रेझिस्टन्स झोन तयार झालाय, हा रेझिस्टन्स झोन जो आहे हा पूर्ण ब्रेकआउट झाल्याशिवाय आपल्याला काय होणार नाही, वरच्या दिशेने एक मोठी मुवमेंट बघता येणार नाही. आता ह्याच्यामध्ये लक्षात काय ठेवायचं की वर जेव्हा ब्रेकआउट येईल त्यानंतर एकदा लेवल टेस्ट करायला पुन्हा खाली येऊ शकतं, परत वर जाईल, त्यावेळेला आपल्याला आणखीन मोठी मुवमेंट ह्या दिशेनं बघता येऊ शकते आणि ह्या ठिकाणी आपल्याला तेजीचा विचार करता येऊ शकतो. तर माझ्या मते तुम्हाला आता लक्षात आलं असेल की कशा प्रकारे मुवमेंट होते. जर काही कारणामुळे ही जी लेवल आहे ह्या लेवलला रिस्पेक्ट केला आणि ह्याच्या खालीच किंमत राहायला लागली आणि खाली जाता जाता आपल्याला हा जो लो आहे म्हणजे 50,900ची जी लेवल आहे ही जर खालच्या दिशेनं ब्रेक झाली तर मग आपल्यासाठी काय होऊ शकतं, ह्या लेवलपर्यंत पहिलं टार्गेट बघायला मिळू शकतं, ह्या लेवलपर्यंत आपल्याला दुसरं टार्गेट बघायला मिळू शकतं. ह्या पद्धतीनं आपण खालच्या बाजूची टार्गेट सुद्धा काढू शकतो. जर इथे आपल्याला एम पॅटर्न होतोय तर एम पॅटर्न नुसार सुद्धा आपल्याला टार्गेट काढता येऊ शकतं. प्लस आपल्याला इथे टेक्निकल ह्या दोन लेवल मिळत आहेत, ह्यानुसार सुद्धा आपण इथे टार्गेट काढू शकतो. तर माझ्या मते तुम्हाला निफ्टी आणि निफ्टी 50 आणि बँक निफ्टी या दोन इंडेक्समध्ये मंगळवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते ह्या सर्व गोष्टीची काय झाल्यानंतर आपल्याला त्याचा अर्थ काय असणार आहे, सपोर्ट कुठे आहे, रेझिस्टन्स कुठे आहे, सर्व गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. मला अशी खात्री आहे की मंगळवारी जेव्हा तुम्ही विश्लेषण करायला सुरुवात कराल लाईव्ह मार्केटमध्ये तेव्हा ह्या विश्लेषणाचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर हे झालं इंडेक्सचं विश्लेषण. आता थोडंसं आपण पुढे जाणार आहोत आणि काही महत्त्वाच्या सूचना बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची सूचना आहे ती म्हणजे जे सदस्य Share Market Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असतील आणि ज्यांना शेअर मार्केट मराठीच्या परिवारात सामील व्हायचं असेल तर त्यांच्यासाठीची जी ग्रुपची लिंक आहे ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही काय करू शकता, Share Market Marathi परिवारात सामील होऊ शकता. ग्रुपच्या ज्या लिंक आहेत ज्याच्यामध्ये व्हॉट्सअप पण आहे आणि टेलिग्राम पण आहे, तर हे ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता. फेसबुक ग्रुपची लिंक सुद्धा आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर हे झालं तुम्हाला आपल्या परिवारात कसं सामील व्हायचं, कशा पद्धतीनं तुम्ही शेअर मार्केट मराठीच्या प्लॅटफॉर्ममध्ये त्यांच्या ग्रुप जॉईन करू शकता हे सांगितलं. आता आपल्याला थोडंसं हे बघायचं आहे की Share Market Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण नक्की कशा प्रकारे दिलं जातं. तर Share Market Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण 3 लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे ज्याला आपण FreeCourse म्हणतो, दुसरी लेवल आहे ज्याला आपण प्रीमियम ग्रुप म्हणतो आणि तिसरी लेवल आहे ज्याला आपण पेड कोर्स म्हणतो. तर अशा एकूण 3 लेवल इथे आपल्याला दिलेले आहेत. आता आपण आज जो व्हिडिओ बघतोय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्याच्याबरोबर फ्री कोर्समध्ये 3 वेगवेगळे कोर्सेस दिलेले आहेत आणि अतिशय उत्तम पद्धतीनं त्याच्यामध्ये शेअर मार्केटची माहिती देण्यात आलेली आहे. पहिला कोर्स आहे जो आहे अगदी नवीन असतील ज्याला शेअर मार्केटबद्दल फारसं माहीत नाही आहे, शेअर मार्केट स्टार्टर कोर्स असं त्याचं नाव आहे. त्या कोर्समध्ये शेअर मार्केटची संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्यानंतर दुसरा कोर्स आहे त्याच्यामध्ये टेक्निकल अनालिसिस कोर्स असा बनवलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या इंडिकेटर्सची अतिशय विस्तृत अशी माहिती सांगितलेली आहे. त्यानंतर तिसरा कोर्स आहे ट्रेडर बनायचं आहे मला. याच्यामध्ये आपण काय केलं की ट्रेडर बनण्यासाठी आपल्याला कशा कशा प्रकारे काय काय गोष्टींची आवश्यकता असते, तुमचे जे काही कॉमन प्रश्न असतात त्या सर्व प्रश्नांची उत्तरं तिथे दिलेली आहेत. असे तीन वेगवेगळे कोर्स आहेत. एखाद्या पेड कोर्समध्ये सुद्धा जेवढी माहिती सांगितली जाणार नाही तेवढे या फ्री कोर्समध्ये सांगितलेली आहे. तुम्हाला जर या फ्री कोर्सविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर FreeCourse असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरवर पाठवून द्या. ही झाली पहिली लेवल. जर समजा तुम्हाला फ्री कोर्समधले कोर्सेस आवडले, सर्व माहिती समजली, ती चांगली वाटली तर तुम्ही काय करू शकता, प्रीमियम ग्रुप जॉईन करण्याचा विचार करू शकता. फ्री कोर्ससाठी तुमच्याकडनं कुठलीही फी घेतली जात नाही, कुठलंही तुमच्याकडनं कमिटमेंट अपेक्षित नाहीये. दुसऱ्या लेवलला जर तुम्हाला यायचं असेल तर तरीसुद्धा तुमच्याकडनं सध्या फी घेतली जात नाहीये, पण लवकरच ही सिस्टीम बंद होणार आहे. तर त्यामुळे तुम्हाला जर प्रीमियम ग्रुपमध्ये जॉईन करायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागतंय, सध्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये Upstox या ब्रोकरची रेफरल लिंक दिलेली आहे. त्या ब्रोकरकडे जर तुम्ही समजा रेफरल लिंकद्वारे म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या जर एक फ्री DematAccount ओपन केलं तर तुम्ही काय होऊ शकता, Share Market Marathi च्या प्रीमियम ग्रुपचे लाईफ टाईम मेंबर होऊ शकता. त्याच्यासाठी कुठलेही चार्जेस नाही आहेत. तर ही झाली दुसरी लेवल. त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला एक प्राइस ॲक्शन कोर्स दिलेला आहे प्रीमियम ग्रुपमध्ये, जो तुम्ही बघू शकता. आणि प्रीमियम ग्रुपमध्ये आणखीनही बरीच माहिती दररोज शेअर केली जाते. तर ही झाली दुसरी लेवल. तिसरी लेवल जी आहे ज्यामध्ये आपण Share Market Marathi चे दोन पेड कोर्स सध्या आहेत. या कोर्सेसची संख्या येणाऱ्या काळात वाढणार आहे. ज्याच्यामध्ये पहिला कोर्स सध्या आहे तो म्हणजे आपल्याला ऑप्शन Trading कोर्स, दुसरा आहे मनी मशीन कोर्स, आणि ह्या दोघांची एकत्रित मिळून आता बॅच चालू झालेली आहे. दोन कोर्स एकत्र केल्यावर त्याला आपण कॉम्बो कोर्स म्हणतो आणि ह्या कॉम्बो कोर्सची नवीन बॅच एप्रिल 2025ची बॅच आता चालू झालेली आहे. त्याचे प्रवेश आता येत्या 1-2 दिवसामध्ये पूर्ण होतील आणि त्यानंतर ती बॅच चालू होणार आहे. जर तुम्हाला ह्याच्या पेड कोर्सविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा एक व्हॉट्सअप मेसेज टाईप करा आणि तो ह्या नंबरवर पाठवून द्या, तुम्हाला पेड कोर्सची माहिती सांगितली जाईल. हे झालं Share Market Marathi चे ग्रुप जॉईन कसे करायचे, Share Market Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कसं दिलं जातं, ही सर्व माहिती आत्ता आपण इथे बघितली. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, सूचना असतील, शंका असतील तर ते कमेंट करून अवश्य विचारा.
आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी असणाऱ्या बेल आयकनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या विश्लेषणामध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.